हायकोर्ट मनसुख हिरेनच्या प्रकरणासंदर्भात हायकोर्टाचे न्यायमूर्ती चांदीवाला यांचा अहवाल, हा चांदीवाल यांचा अनिल देशमुख यांनी हा अहवाल जनतेसमोर आणावा अशी मागणी केलेली आहे.
हा विषय चांदीवाल,
या विषयाला आपण कसं बघता?
या विषयाला मी असं बघतो की याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. जर न्यायमूर्तींना नेमलं होतं, त्याच्यावर तुम्ही पैसे खर्च केले, त्यांना कार्यालय दिलं, कर्मचारी दिले, मग त्यांनी अहवाल लिहिलाय तर तुम्ही लोकांपर्यंत का नाही आणलं?
काय सांगाल, अपंग जे युनिट आहे याचे सर्वाधिक दाखले आपल्या जिल्ह्यात आहे असं तुम्ही म्हटलेलं आहे आणि
काय नेमकं प्रकरण आहे?
प्रकरण नेमकं काय?
असं आहे की मी कैलासवासी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे तत्कालीन डीन अधिष्ठाता यांच्याकडून 50,000 दाखल्यांचे झेरॉक्स घेतले आणि त्या सगळ्यांची तपासणी केली. स्वतः मी केली, मी दुसरा कोणी माझ्या सांगितलं नाही. आणि माझ्या लक्षात आलं की जे आपल्या आजूबाजूला लोक आहेत याच लोकांनी अपंगाचे दाखले घेतलेले आहेत. काय मग मी सगळं माझे डिटेल काढले तर साधारणतः मला असे 1200 आणि 1300 याच्यामध्ये एवढे अपंग असल्याचं याद्या मिळाल्या. मी त्या याद्या सगळ्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सोपवल्या. त्या शिक्षक जास्त होते म्हणून मी त्या विनोद तावडेंकडे दिल्या, पण 12-15 वेळा भेटलो, पण त्यांनी हे सगळं प्रकरण दाबून टाकलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा साधारणतः 12,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार आहे. किमान एका शिक्षकाचा पगार 1 लाख रुपये झाला. काय एक शिक्षक लावायचा तो 20 लाख रुपये घेतो संस्था चालक, ते उघड सत्य आहे. काय एका शिक्षकाची नियुक्ती द्यायची असेल तर 2 लाख रुपये घेतात शिक्षण संस्थेचे लोक, सॉरी शिक्षणाधिकारी. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की जो डॉक्टर आहे, जो अधिकारी सर्टिफिकेट देतो तो सुद्धा 2 लाख रुपये घेतो. काय किती भ्रष्टाचार असेल आणि गेल्या 16 वर्षापासून चालू आहे. डॉक्टर म्हणजे आहेत, मी कशाला म्हणू कुणाला दाखवली नाही, मी कशाला म्हणू कुणाला.
आपण ती यादी दाखवली असं
आणि आता आपली मागणी काय राहणार?